हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि thank you, काल तुम्ही मला सुट्टी घेण्यासाठी परमिशन दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आणि जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं तसं मी आज धमाकेदार पॉडकास्ट घेऊन आलेली आहे. ॲक्च्युली पॉडकास्ट मला दुसऱ्या कोणावर तरी करायचं होतं, कुठलंही केलं असतं तरी मी एकदम ठरवलंच होतं की एकदम सणसणीत पॉडकास्ट आज द्यायचं. पण काय झालं, काल एका माणसाला ना जास्त मिरच्या, म्हणजे काही लोकांना ना पोट भरतच नाही. म्हणजे तशी तर सगळीच भीक लागली आहे, भूक लागली आहे, तनाची, मनाची, धनाची पण भूक लागली आहे, पण पोटाची पण भूक लागली आहे ह्यांना. हा सगळ्याच बाजूने बुच लागलं आहे ह्यांचं. तर त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता, बाकी तर आपण काय करू शकत नाही, पण ह्यांना पोटभर खायला तर घालूच शकतो बाबा. तर म्हणून म्हटलं आज ह्याचं निपटवून घेऊया, भुकेलेल्यांना खायला घालूया, माझं खाल्ल्याशिवाय ह्यांचं पोट भरत नाही, म्हणून म्हटलं ह्यांना खायला घालून घेऊया आणि मग बाकीच्यांकडे बघूया. आता कंटेंटची काही कमी नाही आपल्याकडे, पण आपल्याला कसं ना थोडंसं आपलं मन असं थोडं हे सॉफ्ट हार्टेड आहे ना, त्याच्यामुळे असं भुकेले बिकेले जे रडत असतात की माय दे माय दे, खायला दे, पोट नाही भरलं, दे जरा खायला घाल, तर त्यांना आधी आपण निपटवून टाकूया. आणि हा अजिबात काळजी नसावी हा, ह्याच्याने पण पोट नाही भरलं तर मला सांगा, अजून किडे करा, अजून तुम्हाला अजून देईन, असा खूप आहे माझ्याकडे हा साचा, आणि कधी माझ्याकडे असा तुटवडा नाही आहे तुमच्यासारख्यांना खायला घालायला, अजून पोटभर खायला देईन. ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला एक्सक्लुझिव्ह खायला पाहिजे असेल, अजून काहीतरी तुम्हाला छान छान असं अजून ऐकायचं असेल स्वतःच्या बाबतीत तर ते पण सांगा, अजून नेक्स्ट टाईम अजून छान अजून नेक्स्ट लेवलचं ऐकूया ना, आणि पोट भरेन तुमचं. सो आता जास्त तंगत नाही मंडळी, सुरू करूया आजच्या पॉडकास्टला, जास्त वेळ न दवडता. ऑलरेडी काल सुट्टी झाली, त्याच्यानंतर आज सकाळपासनं बराच सस्पेन्स झाला, तर चला सुरू करूया, मज्जा येणार आहे, ऐकत राहा, मज्जा येणार आहे. सर्वात आधी तर आज मी एक नवीन नामकरण करणार आहे, नवीन नावाची अनाऊन्समेंट करणार आहे, ते आधी नाव ऐकून घ्या, बोचुमॉन. आता Bachna is no more Bachna, she is Bochna the Bochumon. कारण काय आहे, बोचनाच्या बोच बो चाबोला <laughs> एवढ्या टोचण्या लागतायत की म्हटलं हिचं नाव आपण बोचुमॉनच ठेवूया, हे फार छान वाटतंय. आणि तसं मला आपल्या मंडळींनी हे नाव सुचवलेलं आहे की बोचना द बोचुमॉन, म्हटलं मस्त एकदम. कसं वाटलं तुम्हाला आजचं नवीन नाव ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा तर दुसरा आहे झोली एल एल बी, हां झोली पसरून भिका मागत असतो सगळीकडे आणि झोलर पण आहे, म्हणून हा झोली एल एल बी. ढबी डुकरे द डुकऱ्या <laughs> डुकऱ्या रा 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 रा. कसं वाटतं रे, मस्त ना एकदम.
अरे बापरे, इतकं झोंबलं ना ह्याला, इतकं म्हणजे इतकं वाटतं ना की असं मी याला डुकऱ्या डुकऱ्या बोलते. तर मला माहितीच होतं ह्याला सॉलिड एकदम मिरच्या लागणार आहे. आणि मला खूप मजा येते, खूप मजा. असा तीर निशाण्यावर लागलाय ना, एकच नंबर. काय तर म्हणे डुकऱ्या डुकऱ्या म्हणते, लाज नाही वाटत का? मग तू माझं तू मला म्हणाला होतास ना, तू सुरू केलेलं रेबीजचं स्पेलिंग पण येत नसताना रेबीज झालेली कुत्री, हां स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे. मग जेव्हा तू माझं नाव ठेवलंस, जेव्हा मला असं काहीतरी फालतू बोलला, माझा फोटो मॉफ करून I D बनवले, ह्या सगळ्या गोष्टी केल्या, तेव्हा तुला एकदाही मनाला विचार नाही शिवला की आपण अशा व्यक्तीचं नाव ठेवतोय ज्या व्यक्तीने पी एच डी केली आहे नावं ठेवण्यात. हां, लोकं ओरिजिनल नावं विसरली आणि आता जीजीची नावं लक्षात आहे. जीजीने जे नामकरण केलं आहेत ना, ती नावं लोकांच्या लक्षात राहायला लागली आहेत. तर तू माझं नाव ठेवायला निघालेला? <laughs> किती जोकर आहेस रे तू, झोली एल एल बी. तुझ्या नावाची ना नामावली बनवू शकते मी, पण मी नाही तसं करणार. म्हणजे ते तर मी करणारच आहे, पण तुझं पेटंट नेम, पेट एकदम म्हणजे प्रॉमिनंट नेम म्हणजे ढबी द डुकरे. <laughs> खूप मस्त मस्त. किती मला असं गारगार वाटतं, काय सांगू मंडळी, खरंच. ठेव ठेव अजून नाव ठेव, हा अजून कर, लायकीत राहा, समजला का? नावं ठेवतोय तुझ्या, तू मला दहा नावं ठेवशील ना, तुला एकच असा ठेवलाय ना, पूर्ण तुझ्या खानदानाचा जळफळाट होत असेल ऐकून ऐकून, मिरच्या लागत असतील, टोचणी लागत असेल, आणि तेच मला हवंय. आला मोठा नावं ठेवणारा. आणि काल काय, काल स्वतःच्या इथे काय कमेंट केलेली, थांबा मंडळी दाखवते तुम्हाला. आता तसं आपला कमेंटचा सिलसिला चालूच आहे, तर कमेंट बघून घ्या. अरे चा, तुला बरं माहिती, तरीच तुझं पुण्याला फार येणं जाणं असतं, तुला सगळं माहिती आहे की कोण कुठे कामाला होतं काय, तू तिथे जायचा का, कशासाठी जायचा, स्वतः बसायचा तिथे की विकायला काढायचा? सवयच आहे तशी पण तुला खानदानाला विकायला काढायची. अरे लहान पोरांना तरी सोड, त्या दिवशी स्वतःच्या भावाच्या मुलीला फुलनदेवी म्हणत होता, फुलनदेवी. जोक करायची पण लिमिट असते. मग जोक करतो ना तर स्वतःवर पण जॉक्स घ्यायला शिक, जोकर कुठचा. हां, तुझ्या आता बोलली असते आपण लहान मुलांना ओढत नाही मध्ये म्हणून, तुझ्या चांगल्यासाठी बोलली होती मी. लास्ट टाइम पण जे काही बोललो, जे काही बचनाने आणि त्या सोकॉल्ड तुमच्या कंपाऊंडरने नाटकं केली ना, त्या त्याचं उघड पाडलं, ते पण तुझ्या चांगल्यासाठी बोललो होतो, पण ते तुझ्या पचनी नाही पडत ना, कारण तुला बोचणीला टोचणी लागलेली तुला सहन होत नाही, कारण तुझी साली आधी घरवाली आहे, आता तिथे शाकालाका बुम बुम जायला पण नाही मिळत आहे, सगळीकडनंच ह्याची बोलली ना मी तुम्हाला, बुच लागली आहे बुच या दोघांची पण. एकदाच काय ते निपटारा करून आले, त्यापासून घरच्यांना पण कळलं, दारच्यांना पण कळलं हे कशाला ट्रिप काढतात आणि कशाला, तर त्याच्यामुळे सगळंच बंद झालंय.
<laughs> त्याच्यामुळे आता काय करायचं, मग आता बायको पण सुकाटलेली, दातातनं काढण्यापासून फुरसत नाही तिला. तर असा हा बिचारा कुठे आता का काय करू, असा नीच वृत्तीचा आणि नुसता भुकेलेला, हपापलेला, आसुसलेला आणि काय हवसचा पुजारी हा हा मग असा इकडे तिकडे जातो म्हणून याला माहिती. आणि पैसा कमी पडला तर हे पण करेल हा, इंटरनॅशनली तर जातोच करायला, बुम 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 शकालाका बुम बुम. तर आता हे पण करतो वाटतं, म्हणून याला माहिती कुठल्या पेठेत काय होतं आणि कोण कुठे काय करतं. कमेंट करतोय, तुझ्या इज्जतीचे धिंडवडे उडवेन मी, समजला का रे भुरग्या डुकऱ्या. अरे कोणाबद्दल आपण कशी कमेंट करतो, काय बोलतो, आपल्या घरच्यांना आपण सोडत नाही. आता हा माणूस बाहेरच्यांबद्दल काय काय याची बायकांच्या बाबतीत, इतर स्त्रियांच्या बाबतीत ह्याचं कसं असणार आहे हा माणूस. आणि मुळात तर मला असं वाटतं हे फक्त ह्याची I D नाही आहे, ही बोचना आणि ह्याची मिळून बनवलेली I D आहे. त्या बोचनाला ना चांगल्याच टोचण्या लागल्या होत्या, कारण आता दोन तीन व्हिडिओमध्ये कसं झालं होतं की तिच्या अगेन्स्टच गोष्टी घडत होत्या, तिची आणि तिच्या त्या सोकॉल्ड कंपाऊंडरची. आपण कंपाऊंडर नाही, कंपाऊंडर नाही भाई, कंपाऊंडरची बी कोई मला म्हणजे इज्जत बिज्जत होती उगाचच काय. हां, वॉर्ड बॉयची आपण चांगली धज्जा उडवली होती ना. मग त्याच्यानंतर वॉर्ड बॉयने काहीतरी टिप्स वगैरे द्यायला पण सुरू केलं, दाखवायला की ए मी वॉर्ड बॉय नाही आहे, मी डॉक्टर आहे, डॉक्टर मुन्नाभाई एम बी बी एस. <laughs> तर मुन्नाभाई एम बी बी एस तरी काहीतरी चांगली कामं करत होता, पण तू तर त्या लायकीचा पण नाही आहे रे, तू तर चुन्नाभाई ठग लाईफ आहेस. स्लीपर घालून जातो हॉस्पिटलला, डब्बा घेऊन, डब्बा खाऊन येतो परत. तर ते सगळं झालं ते नन्नूचं. त्याच्यानंतर मग ते डान्स रील वगैरे ते काही बनवलं, ते सगळं सगळं हाणून पाडलं ना आपण. तर त्या मिरच्या कुठेतरी झोंबत होत्या, त्या कुठेतरी आग लगेगी, आग लगेगी पूर्ण अशी लागली होती, फुल एकदम जळफळाट होत होता. आता कसं बाबा हिचं हटवू आणि कोणावर त्याच्यावर ढकलून देते मी, असं करून ह्या बॉचनीने ही I D activate केली आणि त्याच्या इथे जाऊन कमेंट केली. म्हणजे काय, सगळं अटेन्शन आपलं डायव्हर्ट होऊन त्याच्याकडे जाईल आणि बॉचनी थोडीशी सुटेल. अरे त्या ढबीला का नाही बोलत आहे यार, माझ्याच मागे लागली आहे, असं करून हिने हा प्लॅन केलेला दिसतोय. बघा ह्यांचं घरातल्या घरातच काय लफडी करत असतात ना, ह्यांचं ह्याला ह्यांना माहिती आहे. आणि आता तर काय बाबा कुठे जायला मिळत नाही की यायला मिळत नाही, तर इतका म्हणजे हा माणूस उतावळा, बापरे बापरे बाप, इतका हॉरिबल आहे हा. असा दाखवतो खूप संस्कारी आहे, खूप मी असं एक चांगला मुलगा आहे, चांगला नवरा आहे, चांगला बाप आहे, आणि कसं आमच्या घरातल्या काय देव्या आहेत आणि काय आहेत, काय बोलतो त्या बहिणींना, काय काय बोलत असतो, तरी असा गोकुळ आहे आणि काय आहे ते सगळं दाखवतो. पण असलियत आता मी तुम्हाला दाखवणार आहे याची. थांबा जरा, वेट करा, वेट, पेशन्स. कारण का ना ब्युटिफुल डेस्टिनेशन जर आपल्याला पोचायचं असेल तर थोडंसं आपल्याला पेशन्स लागतो, थोडंसं वेळ लागतो. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, जास्त वेळ नाही, थोड्याच वेळात दाखवणार आहे.
मला काय सांगायचं आहे की ठीक आहे, म्हणजे एका तरुण वयामध्ये वगैरे सगळेच थोड्याफार प्रमाणात काही गोष्टी करतो आपण, आपल्याला क्युरिओसिटी असते किंवा अशा गोष्टी होतात. यो यो शो यो काय काय लोकं ते पण करतात. अरे यांच्या लक्षात पण नाही की काश्मीरला लग्नाच्या आधी गेलेले की लग्नाच्या नंतर गेलेले. प्रत्येक वेळेला अरे आपण इथे गेलेलो, आपण तिथे गेलेलो, मी हे करायचो, मी ते करायचो, मी हिला इथे घेऊन जायचो, मी तुला तिथे घेऊन जायचो. आणि मग त्या दिवशी तर इतकं म्हणजे ती गेली ना, यांची वहिनी, तीच ओ बेटना, ती गेली तर एवढा यांचा जळफळाट, बापरे एवढा जीव जळत होता यांचा, आम्हाला नाही जायला मिळालं. त्या विषयावर येते मी नंतर, पण त्याआधी ह्यांनी ती तिला कुठेतरी घेऊन चाललेले तर किती सुनवलं तिला, आम्हाला नाही घेऊन जात आहे आणि असं एकटे एकटे आणि शॉपिंग आणि असं तसं, इतकं इतकं एखाद्याला टार्गेट करायचं. ही फुगी पण काही कमीची नाही आहे. बघितलं कशी वच्चा वच्चा दात विचकून तोंड उघाड फुगे नसती दातात अडकलेला काढत असते बघावं तेव्हा. तर तेव्हा ही म्हणत होती की आम्ही तर इतक्या वेळेला जाऊन आलो आहे आणि ते क्रूजवर आणि आम्हाला नाही होत आणि किती वेळा आम्हाला तेच रिपीट करायचं नव्हतं म्हणून आम्हाला विचारत होते, पण आम्ही नाही गेलो कारण आम्ही अजून जाणार आहोत, आम्ही अजून छान जागी जाणार आहोत आणि त्याच त्याच ठिकाणी आम्हाला परत. एकतर जी नावं तू सांगितले ना, एकतर ते व्हिएतनाम बोलायला शिक, ते व्हिएतनाम असतं, वयतनाम नसतं. अरे तुझं वय आता काय बोलायचं, काय कुठल्या वयात काय चाललंय. तर ते क्रूज वेगळे असतात, राहण्याचे क्रूज वेगळे असतात, ते काय एक तास फिरवून परत आणणार नाही आहे. आणि राहिला प्रश्न एक्सपोजर, आम्हाला असं एक्सप्लोअर करायला आवडतं आणि आम्हाला बाहेर फिरायला आवडतं, आम्ही तिथल्या तिथे नाही राहू शकत. अरे तिथल्या तिथे येडे की तू येडे, हां. आणि ती फुगी हिला काय बघितलंय, काय बोलते आणि काय नुसतं ह्याच्याबरोबर उड्या मारायला शिकली बस, तेवढंच तेवढंच बघितली तू दुनिया. मोठी गोष्टी सांगते एक्सप्लोअर करायच्या, काय घंटा एक्सप्लोअर करता तुम्ही. तुम्ही ज्या क्रूजवर फिरता ना, ते दुबई म्हणा, टर्की, म्हणजे आता टर्कीला तुम्ही गेले नाही म्हणा, पण ज्या अशा ठिकाणच्या क्रूज असतात तुमच्या त्या व्हिएतनाम आणि बाली आणि इकडच्या तिकडच्या, तर त्या एक तास मॅक्झिमम दोन तास अशा क्रूज असतात. ते गोव्याला पण असतात, ते फिरून आणतात आणि त्याच्यामध्ये सगळे कार्यक्रम वगैरे असतात, टाइमपास असतात. दोन अडीच तीन चार तासाची फार फार तर क्रूज, आणि फिरून बिरून असं मजा करून पार्टी क्रूज टाईप असं नाच गाणी ड्रिंक्स फूड एन्जॉय करून यायचं असतं. पण हे जे असतात ह्या ज्या राहण्याच्या म्हणजे ज्या क्रूजेस असतात ज्या तुम्हाला एका डेस्टिनेशनवरून दुसऱ्या डेस्टिनेशनला घेऊन जातात, त्याच्यामध्ये हॉटेलसारखं असतं, तुमची राहण्याची खाण्याची पिण्याची सगळी सोय असते, एंटरटेनमेंट असतं. आणि मेनली त्या जेव्हा तुम्हाला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातात, let's say आता आपण भारताचंच म्हणालो तर आबा समजा तुम्हाला मुंबईवरून अंदमानला घेऊन गेले तर अंदमानला ती बोट हॉल्ट घेते, काय ते दोन तीन दिवस तुमचं जे काही साईट सीइंग असेल तर तिथे तुम्हाला उतरायचं असतं आणि तुम्हाला तिथे फिरून वगैरे जे तुमचं साईट सीइंग वगैरे आहे ते करून वगैरे तुम्हाला परत बोटीवर परतायचं असतं आणि मग it takes back you to your जे स्टार्टिंग डेस्टिनेशन असतं तिथे तुम्हाला परत आणून सोडण्यात येतं. म्हणजे तुम्हाला तिथे उत फक्त जे आपण फ्लाईटने जातो एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी, ते त्याच्याऐवजी फ्लाईट, ट्रेन किंवा त्याच्याऐवजी तुम तुमचा बोट प्रवास असतो, क्रूजने जाता तुम्ही. असं नाही की त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सप्लोअर वगैरे करता येत नाही. उलट फ्लाईट आणि ट्रेनमध्ये तुम्हाला काही एंटरटेनमेंट नसतं. हां, तुम्ही थोडं लवकर पोचता, पण तरी पण असं क्रूजचा एक्सपिरियन्स वेगळाच असतो. मजा मस्ती करत, तिकडचे काय कार्यक्रम असतात ते एन्जॉय करत, स्विमिंग पूल असतो, खेळण्यासाठी असतो, कसिनोज असतात, बरंच काय काय सगळ्या वेगवेगळे अरेनाज असतात, ते तुम्ही सगळं एन्जॉय करत एक छान असं लाँग वन वीक वगैरे असं डिपेंड्स, प्रत्येक आठ दिवस दहा दिवस असं ट्रिप तुम्ही एन्जॉय करू शकता. तर हा खूप वास्ट विषय आहे आणि तुझ्यासारख्याला तर तो समजणारच नाही. तू तिथेच खितपत बस, मला नॉशिया झाला आणि मला असं झालं आणि मी एक दोन ह्याच्यामध्ये ती बोट होती. अरे बोट होती ना, बोट आणि क्रूजमध्ये फरक असतो रे चमण्यांनो. गावठी गावठी ते गावठीच बस. ह्याने तुला फिरवली ना तेवढीच तुझी लायकी आहे. फुगे, जास्त चिवचिव करू नको. तर तेव्हा हे सगळं होत असताना, हे सगळं बोलत असताना तर हे मोठेपणा सांगत होते की आम्ही काश्मीरला जाणार होतो पण आता आम्ही ते सगळं कॅन्सल केलं आहे कारण आता तिथे परिस्थिती अशी आहे. आणि मग ते काश्मीरवरून बोलायला वगैरे लागले. एक तर तुमची ना, तुम्ही तर त्याच्यावर काही बोलूच नका. ते तेवढं तुम तुम तुमच्यासारख्यांनी ना बोलून ते घाण करण्याचं, म्हणजे मला असं चीड येते ना अशा अशा लोकांनी, या फालतू लोकांनी बोललेलं त्या विषयावर. म्हणजे खरंच यार, काहीतरी तरी धरबंद असला पाहिजे, काहीतरी पॉलिसी असली पाहिजे की अशा लोकांनी बो बोलताच कामा नये. ह्या लोकांच्या तोंडून तर अजिबात काही चांगलं वाटतच नाही असल्या गोष्टी, अशा विषयांवरती बोलणं. ह्यांची ती लायकीच नाही, म्हणजे खरंच लायकी नाही आहे या लोकांची. तर बोलता बोलता म्हणते की आम्ही गेलो होतो, आम्ही जाऊन आलो आहे ना काश्मीरला. मग तो म्हणतो कधी गेलेलो आपण, लग्नाआधी गेलेलो की लग्नानंतर? अरे बापरे, म्हणजे नक्की यांचा प्रकार काय आहे? लग्न केलं तरच कशाला तुम्ही? हां, फक्त लायसन्ससाठी की चिमेनं गळ्यात बांधली ही डुकरी? नाहीतर सगळी मजा करून पार तर झालेलेच आहात तुम्ही. इतकी मजा केली आहे, इतकी मजा केली आहे की आता काय आणि कुठे आणि कधी तेच यांच्या लक्षात नाही आहे. देवा, काय संस्कार करणार आहेत त्या मुलीवर. हां, तर आता मूळ मुद्द्याकडे येते. तर मी काय म्हणत होती की हे जे काही आपण समजू शकतो, चला बाबा त्या वयात त्यांनी केलं, त्याला पण मी बेनिफिट ऑफ डाऊट देते. पण एक मुलगी झाल्यानंतर पण ह्याचं धंदे काय कमीच होईचं नाव नाही, अजूनच अजून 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 वाढतच चाललंय. म्हणजे हा माणूस आहे की काय लिंगपिसाट. मी तुम्हाला ह्याची एक झलक दाखवते, फक्त एकच झलक इथे दाखवते, बाकी तुम्ही इन्स्टा स्टोरीवरती माझ्या बघू शकता. आता लगेच घाईने जाऊ नका, पूर्ण पॉडकास्ट ऐका आणि नंतर इन्स्टा स्टोरीवर जाऊन चेक करा, तिथेच राहणार आहे चोवीस तासासाठी. ठीक आहे, तर आता मी एक झलक दाखवते.
ह्याची फॉलोईंग बघा.
ही तर झलक आहे हा, झलक. असं खूप आहेत. झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बारा जा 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 जा, एक बारा जा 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 जा. तर असं तुम्हाला भरपूर ओपन आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणी जाऊन बघू शकता. तर बिंदास तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला कळेल असं. आणि तसं तर मी इन्स्टावर टाकेनच, तर तुम्हाला दिस दिसेलच अजून. For more details contact me or check out my Instagram page at gossip girl is here. Gossip गर्लच्या दोन एसच्यामध्ये अंडरस्कोर आहे, ती मी I D कॉमेंटमध्ये पिन करेन, तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजवर बघू शकता. आणि परत एकदा सांगते, पेज फॉलो अनफॉलो असं करू नका. परत परत मला आता काही लोकं परत आता सेकंड टाईम रिक्वेस्ट पाठवतात, तर मी एकदा रिक्वेस्ट एक्सेप्ट करते, पण माझ्या लक्षात असतं की मी कोणाला परत रिक्वेस्ट सेम नावाची एक्सेप्ट करते. सो एकदा फॉलो करायचं आहे तर ते एकदम विचार करूनच फॉलो करा. काहीतरी बघण्यासाठी फॉलो करणार, मग परत अनफॉलो करणार आणि मग परत मग दुसरं काहीतरी सांगितलं की परत फॉलो रिक्वेस्ट पाठवणार, तर मी अशा फॉलो रिक्वेस्ट एक्सेप्ट करणार नाही ह्यापुढे. सो एकदाच काय ते मन बनवा. रोज नाही तरी अधेमध्ये कधीतरी आपल्या पॉडकास्टशी निगडीत काही गोष्टी मी तिथे पोस्ट करत असते. सो बेटर आहे की तुम्ही फॉलो करून ठेवा, त्याच्यामध्ये काहीच हार्म नाही आहे. सो एनिवेज, हा आहे डुकऱ्यांचा संस्कारी मुलगा. बघा, म्हणजे हे मी असं नाही म्हणत आहे की असं बाबा असं काही कोणीच काही बघत नाही किंवा कोणीच काही करत नाही वगैरे, पण हा इतका म्हणजे पोचलेला आहे की ह्याची हिंमत बघा, म्हणजे इतकं ह्याचं हे आहे की ह्याला काही वाटत नाही, लाज शरम काय नाही. आणि ते नावाला तर धब्बाच आहे, म्हणजे जे टायटल आहे ना ह्याच्या मागे जे लागतं झोली एल एल बीचं जे टायटल देऊन याने जे आपला I D बनवलेला आहे, त्याच्या मागे जे टायटल दिलेलं आहे त्या टायटलला तर म्हणजे पूर्णपणे काळीमा आहे. म्हणजे खरंच बा स्त्रियांनी कसं अशा अशा वकिलाची किंवा अशा व्यक्तीची मदत घ्यावी. कधी काही वाटलंच, कधी काही असं जरूरत असेल तर अशा व्यक्तीची मदत आपण घेणार जो इतर बायकांना असं बोलतो, हां, ज्याला असं पेठेत बिठेत असं दुसऱ्यांची इज्जत काढतो, ज्याला स्वतःच्या घरच्या बायकांची मुलींची इज्जत नाही, ह्या स्वतःच्या सालीबरोबरच उलटे पुलटे धंदे करतो. हां, त्याच्यानंतर तेवढ्याने कमी नाही, आता ते आता ह्यांचं पितळ उघडं पडलं तर आता कोण ह्यांच्याबरोबर यायला तयार होत नाही की घरचे यांना पाठवत नाही, त्याच्यामुळे आणि याची आता जळली आहे, आता ते पण नाही मिळत आहे, म्हणून हे असले पेज फॉलो करतो. कैसा अजीब जानवर है ये, कितना भी खाए, कितना भी करे, कितना भी देखे, इसका समाधान ही नहीं होता है. और चाहिए और चाहिए.
And yes, and yes, and yes.
आणि ह्याच्या आधी एकदा, खूप आधी एकदा मी पॉडकास्टमध्ये असं मेन्शन पण केलं होतं आणि ती कॉमेंट पण दाखवली होती आणि असंच एका व्यक्तीला कॉमेंट केली होती, एका स्त्रीला कॉमेंट केली होती, म्हणजे रिप्लाय केला होता की तुला तर वेगवेगळे आवाज काढायला आणि ऐकायला आवडतात, तर तू ये माझ्याकडे, मग मी तुला दाखवतो, मला डी एम कर, मला पर्सनलवर. ती पण कॉमेंट मी दाखवली होती. तो पॉडकास्ट मला मिळाला तर मी नक्की त्या पॉडकास्टचं नेक्स्ट टाईम मेन्शन करेन, म्हणजे त्याची लिंक तुम्हाला देईन. त्याच्यामध्ये पण ती हे दाखवली होती, मी स्क्रीनशॉट दाखवला होता त्या कॉमेंटचा, ज्याच्यामध्ये ह्याने असं स लिटरली त्या समोरच्या स्त्रीला ऑफर केलं होतं आणि असं तिला तिच्या कॅरेक्टरवर शिंतोडे उडवले होते आणि तुला असे येस बीस आवाज काढायला आवडतात, तुला तेच आवाज आवडतात वगैरे असं काहीतरी घाणेरडं लिहिलं होतं. आणि आता मला त्याचा उलगडा झाला आहे की हे कुठून आलं आहे, कारण हा दिवस रात्र ह्याच्यातच बुडालेला असतो, हेच करत असतो, हेच बघत असतो, हेच ह्याचं प्रोफेशन आहे, हेच ह्याचे धंदे आहेत आणि हे हे ओपनली करतो, म्हणजे हे काही लपून राहिलेलं नाही आहे. आपण आता बघितलं ती गोष्ट वेगळी, पण ह्याच्या बायकोला कदाचित हे ऑलरेडी माहिती असेल आणि ती ह्याच्याबरोबर फक्त आणि फक्त पैशासाठी आहे ह्याचा अर्थ. कारण कुठली बायको असं सहन करेल ना ही फालतूगिरी, आणि ओपनली आपला नवरा करतोय या गोष्टी आणि पदरात एक मुलगी असताना. हेच मला म्हणायचं आहे की आधी ज्या गोष्टी होत्या, आधी जे काही आपण केलं आहे ती गोष्ट वेगळी आहे, पण आता तुम्ही जर असं वागत असाल, असं करत असाल, ही तुमची रियालिटी असेल तर मग कठीण आहे बुवा. आणि अशा लोकांकडनं आपण काय अपेक्षा ठेवायची? हे हे तुमचे इन्फ्लुएन्सर आहेत, हे तू ह्यांना तुम्ही असं म्हणता की त्यांचं ते बघून घेतील आणि तुम्ही का बोलताय आणि का असं करताय, ह्यांची बाजू घेऊन तुम्ही भांडायला येताय. तुमच्या घरात हे असं असं विकृत व्यक्तीला तुम्ही असंच हे करता, हवा पाणी देता, असंच त्याला चढवून धरता, इग्नोर करता, मग खूप भयंकर आहे हे. म्हणजे तुमच्या घरात तुमच्या आई बहिणी किती सेफ आहेत हे तुम्ही एकदा पडताळून पाहिलं पाहिजे, जे लोक इकडे येऊन कॉमेंट करतायत. आणि बाय the way, हा काल आपल्या इथे कॉमेंट केली होती, लास्ट जे मी पॉडकास्ट बनवलं होतं ह्याच्यावरती हॅशटॅग डुकऱ्या बंद करते जे पॉडकास्ट आहे त्या पॉडकास्टच्या न्यूएस्टमध्ये जाऊन बघा, एक व्यक्ती आलेली आहे आणि ती उगाचच काही वाद घालत बसली आहे आणि उगाचच काहीतरी बडबडत बसली आहे. त्या व्यक्तीला खूप असा प्रश्न पडला आहे की बाबा म्हणजे तो इतका महान आहे, त्याचे हंड्रेड के पेक्षा पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत आणि मी दहा हजारपर्यंतच अजून माझा हे नाही, पल्ला नाही गाठला आणि मी त्याला बोलते वगैरे. अरे तुम्ही काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा? म्हणजे माझे दहा हजाराशी तुमचा काय प्रॉब्लेम आहे? माझे होतील तेव्हा होतील ना, मला नाही फरक पडत तर तुम्हाला काय एवढ्या मिरच्या लागत आहेत? मी जे आहे त्याच्यात खुश आहे, जे आहेत ते लॉयल आहेत, जितके सबस्क्रायबर आहेत तितके व्ह्यूज आहेत मला. तुमच्या डुकऱ्याचं बघा, त्याचे सबस्क्रायबर असून काय उपयोग? किती आले त्याच्यातले, किती आले त्यांच्या ठग लाईफ ट्रॅव्हल एजन्सी ओपन केली तेव्हा त्यांच्याबरोबर ट्रिपला किती आले मोजून आठ दहा, ते पण इकडून तिकडून गोळा केलेले कोणतरी फ्रेंड्सचे वगैरे. मागे तर सांगत होता आमच्या फ्रेंड्सचेच फॅमिलीमधले येणार आहेत, त्यांनी पण टांग दिली.
ही लॉयलिटी आहे तुमची. हे लोक आहेत, हे सबस्क्रायबर आहेत. अरे कोणाला उल्लू बनवता? हे काय तुम्हाला वाटतं याचे जेन्युइन सबस्क्रायबर आहेत, ऑर्गॅनिक आहेत? असते तर आले असते ना, त्यातले तर पन्नास टक्के पण, पन्नास काय दहा टक्के पण कोणी यायला तयार नाही ह्याच्याबरोबर, कारण ह्याच्या फॉलोअर्सना ह्याची रियालिटी माहिती आहे कदाचित. ह्याच्याबरोबर कोण जाईल अशा थरकी माणसाबरोबर? सो बाळा, तू माझी चिंता नको करू. माझे जेव्हा व्हायचे तेव्हा होतील. पाच हजार होतील, दहा हजार होतील, एक लाख होतील आणि किती ऐंशी हजार होतील, आठ हजारचे ऐंशी हजार होतील. ते माझ्या पेसने होतील, ऑर्गॅनिकली होतील, व्हायचे तेव्हा होतील. जे आहेत ना हंड्रेड पर्सेंट माझे आहेत ह्याची मी गॅरंटी देऊ शकते. तो डुकऱ्या देऊ शकतो? देऊ शकतो तर दाखवून द्यायला सांग. आणि राहिला प्रश्न आमची फॅमिली, सबस्क्रायबर्सना माझ्या जे तू काही बोलतोयस की स्वतःच्या फॅमिलीचं बघा, त्यांचं विश्लेषण करा वगैरे, तर आम्ही का करू बाबा? आम्ही नाही विकायला काढली. हां, जो बिकता है ना उसको, उसके कस्टमर को उसका अच्छा बुरा रिव्ह्यू देने का हक होता है. तुम्ही विकायला काढली ना, मग विकलेला मालावर जो जो बायर आहे, जो घेणारा आहे, हां, जो कन्झ्युम करणारा आहे, कन्झ्युमर आहे, त्याला चांगलं वाईट रिव्ह्यू देण्याचा हक्क आहे. तुम्ही विकायला काढले, तुम्हाला ऐकून घ्यावं लागणार, आमच्याकडनं पण, सबस्क्रायबरकडनं पण, व्ह्युअर्सकडनं पण. त्याच्यामुळे तो शहाणपणा तर आम्हाला शिकूच नका. तुम्हाला काय बोलायचं ना माझ्या कंटेंटबद्दल बोला, माझ्या सबस्क्रायबरना वगैरे कशाला बोलता, त्यांच्या फॅमिलीवर कशाला बोलता, त्यांच्यावर आता माझं झालं आता माझ्या सबस्क्रायबरच्या फॅमिलीवर घसरला तुम्ही, ही तुमची लायकी. आणि जर तुमचे एवढे हंड्रेड के सबस्क्रायबर आहेत, एवढंच जर तुमचं आहे ना, एवढा दादा मोठा आहे, ताई मोठी आहे, तर मग कशाला तुमचे फाटते जिचे आठ हजार पण नाही झाले अशा व्यक्तीमुळे, हां, कशाला तुम्हाला मिरच्या लागतात? इग्नोर करा ना, एवढं आहे तर. मी तुमच्या तर कुठे गिनतीतच नसली पाहिजे. तुमची फाटते याचा अर्थ काहीतरी कुछ तो है ना बाबा, कुछ तो है ना अपने सबस्क्रायबर में, कुछ तो बात है, म्हणून तर तुमचे एवढे हे लागलेत, तुमचं एवढं नुकसान झालंय. जा ना का पहिली आणि शेवटची ट्रिप होती वाटतं, आता नावच काढत नाही. आज म्हणत होता की मेमध्ये आमचा काहीच प्लॅन नाही आहे, मग मी जूनमध्ये आमचं ठरवलं आहे काहीतरी, मग फुगीचं नाटकं चालू झाली. हां ते तर असंच आहे, इथेच आहे लोकल म्हणजे लोकल म्हणजे तुला काय पाहिजे कुठे, म्हणजे दरवेळेला कुठे तुला फिरवायचं आणि इतकं फिरवायचं, इतकं फुकट फि मिळतंय ना तेवढं फिरून घे, कारण लवकरच याला सगळ्याला टाळं लागणार आहे बघ तू. आणि हाच लावणार आहे तुझा नवरा, मजा मारून घे जितकी मारायची आहे ते. जे काही आजकाल धंदे चाललेत त्याचे, त्यांचे, तुझ्या बहिणीचे वगैरे जे काही उद्योग चाललेत ना, एकमेकांचं दाखवणं, एकमेकांना खाली पाडणं, ते दु तुम्हाला दुश्मनांची बाहेरच्यांची गरजच नाही आहे, तुमच्या घरातच बसलेत आणि एकमेकांचीच तुम्ही वाट लावणार आहात. लिहून घे माझ्याकडनं. तर जोपर्यंत मजे करायला मिळते ना करून घे.
आणि हळूहळू मला असं पण वाटू लागलं आहे की बहुतेक याच्या पूर्ण असं खानदानीच इश्यू आहे हा. कारण का घरातल्यांना स्वतःला थोडी मोठ्यांना तरी अक्कल असते ना. एकदा चला बाबा एकदा होऊ शकतं, ठीक आहे, तेव्हा त्यांना माहिती नव्हतं आणि मग त्याच्यामध्ये फसले आणि गेले. पण पुढच्या वेळेला जाताना मोठे तरी सांगतात ना बाबा की नीट वेल प्लॅन कर किंवा व्यवस्थित सगळं नीट केलेलं आहे ना. पण यांच्या घरातच झोल दिसतोय मला. म्हणजे लहानांना तर लहानांना, मोठ्यांना पण अक्कल नाही आहे. कारण मो मोठेच असे आहेत म्हणूनच असे झाले वाटतं, निपजले लहान. आता मोठ्यांचं तर आपल्याला डिटेलमध्ये माहिती नाही, त्याच्यामुळे आपण काय बोलू शकत नाही. जे दिसतं त्याच्यावर बोलू शकतो. म्हणून आता जे दिसतंय त्याच्यावर मी बोलते. आता ट्रिपला गेले तर एवढा प्रवास करून, आता नाही म्हटलं तरी नाही नाही म्हणून मी आम्ही नाही थकलो आहे, खूप मजा आली, खूप मजा आली, खूप मजा येते मला ड्राईव्ह करताना. आणि नंतर मग हॉटेल शोधताना कसं मग आम्हाला एकाच ठिकाणी मग ते परत आता तेवढं त्राण उरला नाही, त्राण उरला नाही का? आता तर मजा येत होती तुला, मग आता का नाही त्राण उरला? कर ना अजून ड्राईव्ह कर. एरवी तर तुला इकडून तिकडून मोठं सांगतो मी ट्रिप फ्लाईटने आणि इकडे तिकडे आणि इंटरनॅशनल ट्रिप मारतो. साधं डोमेस्टिक तुम्हाला फ्लाईटचं हे करता येत नाही. हां, स्वतःच्या आईवडिलांसाठी खर्च करायची दानत नाही. असं ते खर्च पण तुला करायला लागतंय की आईवडील करतायत ते माहिती नाही. मे बी ते करत असतील म्हणून ते नाही गेले फ्लाईटने, त्यांना परवडत नसेल. आता काय आहे त्या मोठे मोठ्या बाते आणि भीक मांगके खातेच आहे वाटतं यांचं खानदान. तर गेले ते गेले तिकडे हॉटेल शोधत बसला. म्हणजे खरंच एक मूल बाळ असलेला माणूस कसा असं एवढं लहान मुलगी असलेला माणूस असं कोणी घर देता का घर म्हणून फिरतोय. त्या आजी आजोबांना पण अक्कल नाही, त्या आजी आजोबांना पण म्हणजे आता काय म्हणावं, आता बोले बोलेगा तो बोलेगा की बोलताय असं झालेलं आहे आता. पण त्यांनी तरी येतात नको तिथे काळजी, तिच्या बॅगेत जास्त वजन नाही आहे ना, त्याच्यावरून लोक हा आजी आजोबांना किती काळजी, आजोबांना फारच काळजी आहे बाबा, म्हणजे लगेच म्हणतात असं. मग एवढी काळजी आहे आजोबांना तर आपल्या मुलाने व्यवस्थित बुकिंग वगैरे केलं आहे का त्याचं काय पडलेली नाही. ते घरात कोणालाच सुचत नाही. जेव्हा बघावं तेव्हा कुठेतरी जायचं आणि मग शोधत बसायचं, कोणी रूम देतं का रूम. म्हणजे ते इतकं मुरलेलं आहे ना यो यो टू शोयो की ते अजून पण ती जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही आहे. जेव्हा काहीतरी होणार बुमबुम ते शुमबुम तेव्हाच काय ते मला वाटतं ह्याला थोडी समज येईल, त्याशिवाय नाही येणार. आणि आता ते चर्चच्या समोर कशाला पाहिजे होतं ते तर मला काय कळलंच नाही. चर्च दिसत नाही आहे, चर्च दिसत नाही. अरे चर्चच्या समोर कशाला पाहिजे? तू काय तिथे काय उभा राहून मासला मास अटेंड करणार आहे का की काय करणार आहेस तिकडे? चर्चच्या समोर पाहिजे, चर्चच्या समोर हे थोडंसं लांब आहे पण म्हणजे चर्चच्या समोर पाहिजे, चर्चच्या समोर हॉटेल हवं होतं ह्याला. आणि हा जाणार मंदिरात.
काय उगाचच काय बोलायचं म्हणून बोलायचं, काहीही बोलायचं, काहीही येड्यासारखं दोन वाक्य याला सरळ बोलता येत नाही. मोठा आला हंड्रेड के सबस्क्रायबरचा माज करणारा, चल फट. आणि बोचने, तू जर ह्याच्यामध्ये काहीतरी काडाकांडी करत असशील ना, त्याचा शोध तर मी घेतेच आहे, तर तुझी पण टाक्की टिक्की लवकरच होणार आहे हे लक्षात ठेव. तुझं मी पुराणी दोस्ती यारी काय घरघर खेळायची की डॉक्टर डॉक्टर खेळायची त्याचा सगळा आता चिट्टा पडदा उघडणार आहे, त्याच्यामुळे ना तू पण तयार राहा. सो I hope ढबी डुकऱ्या तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली असतील मी. जे तुला माझ्या सबस्क्रायबर्सशी प्रॉब्लेम आहे त्याचं तुझं क्लिअर झालेलं आहे, माझ्या सबस्क्रायबर काउंटशी प्रॉब्लेम आहे त्याचं तुझं क्लिअर झालेलं आहे. त्याच्यानंतर मी कुठे काम करते काय नाही ते ती ते बोलून तू स्वतःचीच लायकी दाखवून दिलेली आहे.
आणि त्यास.
मला थोडं तुझं इन्व्हेस्टिगेशन करून तुला चला ना चला ना चला ना गडे करावं लागलं. तर अजून व्हायचं असेल, अजून तुला ना गडे व्हायचं असेल तर अजून पोट भरलं नसेल तर सांग, अजून भरपूर माल मसाला आहे माझ्याकडे, इन्स्टॉलमेंटमध्ये काढत राहीन आणि तुझा बँड वाजवल्याशिवाय मी थांबणार नाही. झुकेगा नाही साला. फुगे बघ जरा काय ते बघ, कुठे कुठे जातो, काय काय करतो, कोणाकोणाला फॉलो करतो. काय ग बाई तू कसली बायको, नुसती आपली दातातच मग्न असते, काढत असते, दाताच्या बाहेर ये काढून. एवढा पैसा आहे ते दहा वेळा केसाचं करायला जाते, एकदा दाताचं काय ते एकदा करून घे नीट, क्लीनअप बिनअप हा नीट करून घे एकदाच, सो सोडव, बाकी ह्याच्याकडे लक्ष दे. बघ आता सगळं करून पार झाला तो. कशी ग कशी शी चिमकांडी डॉनल्ड डक कुठची, quack quack. So that's it for the today's podcast मंडळी. आणि बाकी जी इन्फॉर्मेशन आहे जसं मी तुम्हाला सांगितलं आपल्या इन्स्टा पेजवरती तुम्हाला मिळून जाईल, तर ते चेकआउट करायला अजिबातच विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. आता कसं वाटतंय? गारा गारा वाटतंय. बाय बाय, टेक केअर, मस्त.